Audio Jungle. Audio Jungle.
शेतकरी कामगार पक्षाच्या वरिष्ठांकडून आपण केलेल्या मागणीची दखल घेतली जात नाही, त्याबद्दल जाहीर पक्षाच्या मीटिंगमध्ये कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून पनवेलचे माननीय नगराध्यक्ष श्री जय म्हात्रे यांनी नाराजी व्यक्त केली होती. पाच मे रोजी सकाळी कार्यकर्त्यांशी चर्चा करून श्री जय म्हात्रे यांनी भाजप प्रवेश करण्याचे निश्चित केले. त्यानुसार सायंकाळी भरगच्च पत्रकार परिषद घेऊन त्यांनी दोन दिवसात म्हणजे सात तारखेला भाजपा पक्ष प्रवेश करणार असे जाहीर केले. यानंतर अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत, आमच्या विभागातील बरेच कार्यकर्ते आपल्यासोबत भाजपा प्रवेशासाठी इच्छुक आहेत, परंतु एक दिवसात सर्वांपर्यंत पोहोचणे शक्य होणार नाही. पनवेल, उरण, खालापूरमधील सर्व कार्यकर्ते आणि मित्रपरिवाराशी संवाद साधणे गरजेचे आहे, असे कार्यकर्त्यांनी सांगितले. आज तरुण पिढीच जास्त व्हॉट्सअप वापरत आहे, परंतु ग्रामीण भागातील भाऊंच्या सोबत काम करणारे जे जुने ज्येष्ठ सहकारी आहेत ते सर्वच व्हॉट्सअप वापरत नाहीत. त्यांच्याशी संवाद साधून त्या सर्वांना सोबत घेऊन ग्रामपंचायत सदस्यांपासून ते नगरसेवकांपर्यंत मोठ्या प्रमाणात सर्वांना घेऊन पक्षप्रवेश करणार आहोत, असे श्री जय म्हात्रे साहेब यांच्याकडून सांगण्यात आले. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.